आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
शिरूर लोकसभेला 1500 उमेदवार उभे करण्याचा मराठा समाजाचा ठराव. सकल मराठा समाजाला देण्यात आलेलं आरक्षण खेड तालुका मराठा क्रांती मोर्चाला मान्य नसल्यानं येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर लोकसभा मतदारसंघात 1500 उमेदवार उभे करण्याचा ठराव करण्यात आला आहे. यावेळी राज्याचे समन्वयक मनोहर वाडेकर, अशोक मांडेकर, अंकुश राक्षे, अंकुश काळे, दिलीप होले, अनिल राक्षे, शंकर राक्षे, निलेश आंधळे, विकास ठाकूर पाटील, भागवत शेजवळ आदी उपस्थित होते. खेड तालुक्यातून 500हून अधिक उमेदवार लोकसभेला उभे करण्यात येणार आहेत. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधातही उमेदवारी उभे करण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. खेड तालुक्यातील मराठा समाजाच्या 150 जणांनी लोकसभेला उभे राहणार असल्याचं जाहीर केलंय.
पाटलांचे दिले आणि काही शब्द दिले, ते आपल्या सर्वांसमोर मीडियासमोर दिले. आपण त्यानंतर विजयी जल्लोष मिरवणूक गावोगावी साजरी केली. हे सर्व झाल्यानंतर मगाशी अनिल भाऊंनी सांगितलं की अधिवेशन जे घेण्यात आलं, सर्व राज्याला अपेक्षित होतं की अधिवेशनामध्ये त्या सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशावरती, गुन्हे मागे घेण्याच्या कायद्यावरती, किंबहुना आपल्याला शैक्षणिकमध्ये ज्या काही सवलती ओबीसी प्रमाणे देण्याचा शब्द दिला होता त्या सर्व सवलती लागू करण्याबाबत.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.